Hello friends, welcome to Bollywood breaking. आपल्याला प्रत्येकालाच येणाऱ्या आठवड्यात कोणते चित्रपट प्रदर्शित होत आहेत याबद्दल उत्सुकता असते. आपण त्याविषयी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर चर्चाही करत असतो. काही चित्रपट राजकीय असतात, काही सामाजिक असतात, तर काही आपल्याला संदेश देऊन जाणारे असतात. असाच राजकारण आणि राज्यकर्त्यांवर जळजळीत भाष्य करणारा टोपीवाले कावळे हा चित्रपट घेऊन येत आहेत दिग्दर्शक शिवाजी दोलताडे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, lights, camera, action, Bollywood breaking.
तुमची पुढारी प्रशिक्षण केंद्राची इमारत ही सगळी जागा तुम्हाला परत मिळू शकेल, फक्त बाहेरची पाटी बदलून.
इकडची माहिती घ्यायला नाही आलो, तिकडची माहिती इथं द्यायला आलो. आपला रेडा त्यांच्या शेतीत सोडायचा.
डाव याच्यावर नाही उलटवला ना तर नावाचा पाटील नाही.
मी तुम्हाला एक शेवटची संधी देतो सुधारण्याची.
संजय कळमकर यांच्या कादंबरीवर आधारित या चित्रपटात नागेश भोसले, राजेश शृंगारपुरे यांसारखे कलाकार असून विनोदाचा बादशहा सतीश तारे यांचा हा शेवटचा चित्रपट आहे. गमती जमतीमधूनच राजकारणातील अंतर्गत वास्तव या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
2 ऑक्टोबरला टोपीवाले कावळे हा नवीन एक चित्रपट येतोय. त्या चित्रपटाचे लेखक आणि आपण ज्यांना अनेक भूमिकातून बघितले ते नागेश भोसले साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय की तुमची ही भूमिका आम्हाला नेमकी काय सांगणार आहे, काय सांगणार आहे. बॉलिवूड ब्रेकिंगमध्ये आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार.
सर, टोपीवाले कावळ्यामध्ये तुम्ही एक ह्या भूमिकेतून तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगायचं?
टोपीवाले कावळे हा बेसिकली पॉलिटिकल सटायर आहे. एक राजकीय क्षेत्रात आज जे काही घडतंय, जी काही अवस्था आहे, त्याच्यावरची एक वेगळी आणि मजेशीर टिप्पणी आहे हा चित्रपट म्हणजे. आणि माझी भूमिका म्हणाल तर त्यातला एक पुढारी अशी आहे. आणि ही टिप्पणी करत असताना किंवा आजच्या राजकीय परिस्थितीला दाखवत असताना जे काही त्या पुढाऱ्याच्या वाटेला आलंय ते फार गमतीशीर आहे, मजेशीर आहे. आणि अशा प्रकारे तो तो रोल होत जातो आणि करताना आम्हाला फार मजा आली.
आता बऱ्याच चित्रपटातून आम्ही तुम्हाला बघितलंय, वेगवेगळ्या भूमिका असतील. हा रोल तुम्ही किती एन्जॉय केला आणि कसा साध्य झाला मला सांगा.
प्रत्येक रोल एन्जॉय करावा लागतो. एन्जॉय केलं नाही तर तुमच्याकडनं चांगलं काम घडत नाही. तसा हाही रोल एन्जॉय केला आणि एन्जॉय करण्यासारखाच होता. त्याचे डायलॉग्स खूप उत्तम खूप असे पेपी आणि खूप गमतीशीर मजेशीर होते आणि बोलायला फार बरे वाटत होते, त्यामुळे करताना खरंच खूप मजा आली.
हा चित्रपट ज्या कादंबरीवर आलाय त्या कादंबरीचे मूळ लेखक जे आहेत त्यांनी आता पटकथा, कथा, संवाद यांचेच आहेत, तर ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. सर, बॉलीवूड ब्रेकिंग मध्ये तुमचं स्वागत आहे सर्वप्रथम.
धन्यवाद.
सर, तुम्ही सुरुवातीला तुम्हाला ही कल्पना सुचली आणि त्यावर चित्रपट झाला. आपल्या एका कादंबरीवर चित्रपट होत असताना खूप एक
हो, ही फार आनंदाची गोष्ट होती आणि कादंबरीहून चित्रपट होताना माझी इच्छा होती की हे संवाद सुद्धा मी लिहावे. जसं नागेशजी म्हटले की संवाद बोलताना खूप मजा आली. हे एक राजकीय प्रहसन आहे. पुढाऱ्यांवरचे विनोद असेल किंवा पुढाऱ्यांचं विडंबन असेल हे लोकांना आवडतं, कारण आपल्या समाजातील प्रत्येक माणसाला या लोकांचा अनुभव आलेला आहे. अर्थात काही अभावाने काही लोक सोडले तर सर्वांची मानसिकता एकच असते. हे राजकीय प्रहसन करता करता याचा शेवट मात्र अण्णांची जी भूमिका आहे, जी विशाल भूमिका आहे त्याच्याशी मिळता जुळता आहे. म्हणजे हा चित्रपट विनोदी आहे, राजकीय प्रहसन आहे, पण थ्रिलर नाही.
तुमच्या कादंबरीवर हा पहिला चित्रपट आहे का याच्या अगोदर आणखी काय?
हो, हा पहिलाच चित्रपट माझ्या कादंबरीवर आहे.
बरं, आता त्या कादंबरीत असणारी रूपं, कादंबरीत असणारं ते सगळं चित्रपटात तितकंसं उतरलंय का? तुम्हाला कादंबरी योग्य की चित्रपट, काय सांगाल तुम्ही? एक
नाही, तसा बारीक विचार केला तर कादंबरी लिहिताना जे राजकीय चिंतन किंवा इतर चिंतन करता येतं ते चित्रपटात करता येत नाही. आता हे आयटम सॉंग्स वगैरे टाकणं ही चित्रपटाची गरज आहे, लोकांची मागणी आहे आणि खूप मोठे संवाद की जे मला जे कादंबरीत राजकीय चिंतन मी केलेलं होतं ते इथं दाखवता आलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की खरी मजा आणि खरं समाधान हे कादंबरी लेखनात असतं चित्रपटापेक्षा. पण चित्रपटाने एक लोकांसमोर जातो तो एक वेगळा आनंद असतो.
म्हणजे आता किती किती योग्य झाला चित्रपट, म्हणजे 80%, 70, किती कादंबरीवर आपल्या किती सांगाल?
स्वतः मीच कथा, पटकथा आणि संवाद माझे असल्यामुळं मी जास्तीत जास्त कादंबरीतला आशय यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं मला वाटतं खूप जवळपास आशय त्यात उतरला आहे.
आता त्या कादंबरीवर चित्रपट होताना कादंबरीत जे काय असणारे भाग आहे तो मनाची इच्छा नसताना देखील कट करावा लागला, असं काय गोष्ट आहे का?
हो, त्यामध्ये जे राजकीय चिंतन मी केलेलं होतं ठिकठिकाणी अनेक पात्रांच्या तोंडी, ते यामध्ये कट करावं लागलं. कारण शेवटी वाचकानं कादंबरी वाचणं त्याची मानसिकता वेगळी आणि लोकांनी पैसे देऊन चित्रपटाला येऊन चित्रपट पाहणं आणि इतके खूप मोठं काही चिंतन ऐकणं, त्यामुळं तो बदल निश्चित करावा लागला मला.
एकंदरीत तुमच्या कादंबरीवर हा चित्रपट तयार झालाय. कादंबरीवरचा चित्रपट, पेपरवर उतरलेला चित्रपट तुम्ही असं समोर चित्रीकरण बघताना तुम्हाला नेमकं काय वाटलं?
चित्रीकरण करताना मला कुठंतरी नेहमी वाटायचं की यात या गोष्टी यायला हव्या होत्या, पण दुर्दैवानं त्या येत नव्हत्या. कारण साहित्य आणि चित्रपट यामध्ये अंतर आहे. आपण जरी म्हटलं की चित्रपटात खूप काही दाखवता येतं, तर मला वाटतं साहित्य लिहिताना खूप काही बोलता येतं, दाखवता येतं, चिंतन करता येतं, ते चित्रपटात करता येत नाही.
चित्रपट लेखक म्हणून नुकताच तुमचा प्रवेश झालाय म्हणायला काही हरकत नाही.
हो,
तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद, धन्यवाद सर, thank you.
या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक म्हणून पहिल्यांदा प्रवेश करतायत चित्रपटसृष्टीत ते शिवाजी दोलताडे साहेब आपल्यासोबत आहेत. तर आपण सर, तुम्हाला सर्वप्रथम बॉलिवूड ब्रेकिंगमध्ये मनापासून शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
सर, तुमचा हा पहिला चित्रपट आहे आणि कसं सगळं जमवलं, काय सांगाल आम्हाला प्रेक्षकांना?
चित्रपट करणं ही गोष्ट खूप अवघड आहे. ज्यावेळेस पब्लिक थिएटरमध्ये पाहायला जातं की 2 तासाच्या आतमध्ये रिझल्ट देतं, पण चित्रपट पूर्ण करण्यासाठी कमीत कमी 6 ते 8 महिने लागतात.
अच्छा, निर्माता म्हणून तुम्ही मुळात सुरुवात कधी केली? तुम्हाला कधी वाटलं की मला चित्रपट करायचा आहे?
साधारणतः निर्माता म्हणून मी 2007 पासून आहे. एक सिरियल केली होती आम्ही, धमाली धमाल, ज्याचे माझ्याबरोबर खूप प्रोड्युसर अनंत थोरात सर होते आणि दिग्दर्शन माझंच होतं.
मग तुम्ही आता तुमचा पहिला चित्रपट निर्माता म्हणून, दिग्दर्शक म्हणून एक इतका मोठा पहिला चित्रपट, नागेश भोसले सरांसारखे सोबती असतील, तर हीच कादंबरी का निवडली तुम्ही? काय वाटलं ते त्यातले वेगळेपण?
नाही, कादंबरीत खूप वेगळेपण आहे की आतापर्यंत राजकारणावरती भयंकर पिक्चर आले, वर्षात 8-10 पिक्चर येतात. स्वतः आपले पिक्चरचे जे हिरो आहेत राजेश शृंगारपुरे, त्यांचं असं म्हणणं होतं की मराठी चित्रपटाच्या इतिहासामध्ये असा विषय कोणी का घेतला नसेल किंवा कोणाच्या डोक्यात का आला नसेल, एवढा आगळा वेगळा विषय आहे.
आता तुम्ही नवखे निर्माते दिग्दर्शक आहात, तुम्हाला काय काय नेमक्या अडचणी आल्या? आता रोलेले दिग्दर्शक असतील, निर्माते असतील, त्यांना हे जमवणं शक्य होतं, पण तुम्हाला नेमकी काय अडचण आली, काय अडचण आला, हा प्रयोग कुठपर्यंत तुमचा हे झाला सांगा?
मला तशा बऱ्याचशा अडचणी आल्या, पण ज्या दिवशी अडचण आली त्याच्या दुसऱ्या दिवशी ती अडचण सॉल्व्ह झाली. स्वामींचीच कृपा आहे ती.
बजेट किती आहे?
याच्यात कलाकारांची खूप मोलाचं सहकार्य आहे. विशेष म्हणजे नागेश भोसले सर, राजेश शृंगारपुरे सर.
आम्ही आता नागेश भोसलेंच्या तोंडून ऐकलं की शिवाजीनं खूप धडपड केली, खूप धडपड करून, खूप त्रास सहन करून हा चित्रपट पूर्ण बनवला. ती धडपड म्हणजे काय आम्हाला सांगा?
ही धडपड म्हणजे आता स्वतः ते तुम्ही नागेश भोसले सरांना जर विचारलं असतं तर त्यांच्या तोंडातून तुम्हाला ऐकायला आणि मलाही ऐकायला चांगलं वाटलं असतं.
आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
हे सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव. हा मोठा पहिला सिनेमा असताना याच्यात टारकास्ट जे आहे ते बिग आहे. राजेश शृंगारपुरे सारखे इंटरनॅशनल लेवलचे हिरो आहेत, ज्यांचे बॉलिवूडमध्ये मर्डर 3, शॉर्टकट रोमिओ झालेला आहे, हॉलिवूडचे चित्रपट झालेले आहेत, तेही या चित्रपटाचे हिरो आहेत. परत दुसरी गोष्ट म्हणजे नागेश भोसले सर, परत कमलाकर सातपुते, सतीश तारे, ही सगळी मोठी मंडळी एकत्र आणणं नवीन व्यक्तीला कधीही अवघड जातं. आणि या गोष्टी मी एक आव्हान स्वीकारलं होतं की काही झालं तरी माझा चित्रपट जो होईल की त्याच्यात टारकास्ट जे आहे ते चांगलंच असेल.
आता तुमचा पहिला चित्रपट आहे म्हणून मनाच्या खोलवर काहीतरी तुमच्या सगळ्या आठवणी राहणार, ह्यातल्या अशा काही आठवणी आहेत का की ज्या खरंच तुम्हाला जपाव्याशा वाटतील आयुष्यभर
चित्रपटाच्या बाबतीतल्या?
शूटिंगच्या दरम्यान?
हा, मेन म्हणजे आपले सतीश तारे, विनोदवीर सतीश तारे, त्यांचा हा अखेरचा सिनेमा आहे. ते माझे चांगले मित्र होते आणि पुढचा सिनेमा आम्ही दोघं बरोबर करणार होतो. हा चित्रपट चालू असतानाच आमचा विषय व्हायचा की मला बोलायचे, अरे शिवाजी माझ्याकडे असा सब्जेक्ट आहे तो आपण करू, आणि ते फायनली झालं होतं आमचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मराठीमध्ये मी आणि सतीश तारे दोघं एका चित्रपटात दिग्दर्शन करणार होतो, पण ती वेळ आली नाही. <laughs>
त्या शूटिंगच्या दरम्यान, त्या स्पॉटच्या दरम्यान काही गमती जमती आम्हाला सांगा प्रेक्षकांना.
त्याच्यात गमती जमती म्हणजे पहिली गोष्ट अशी की ज्यावेळेस आम्ही शूटिंगचं लोकेशन निवडलं ते अहमदनगर साईडचं होतं. त्या ठिकाणी आम्ही शूटिंगला गेलो तर माझा लुक पाहिल्यानंतर लोकांना असं वाटायचं की साऊथचा आहे, की साऊथची लोक येऊन शूटिंग करतात, साऊथचा आहे पण हा मराठी काय एवढी चांगलं बोलतोय. असे आणखी दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आमचं गाणं ॲटम सॉन्ग चालू होतं बंबारी, त्याच्यात first time Teja Devkar item song करत आहे मराठी पिक्चरमध्ये, गाणं खूप चांगलं आहे, ते लोकांना आवडेल. त्यावेळेस ज्यावेळेस नाईटला शूटिंग चालू होतं स्टेजवरती तेजा होती आणि त्या गाण्यामध्ये मी आणि राजेश शृंगारपुरे दोघेही होतो, की आम्ही दोघेही बसलेलो असताना पळत जाऊन तिच्या शेजारी आम्ही जायचं असतं. तर त्यावेळेस की राजेश शृंगारपुरेंना माझा धक्का लागतो, काय माझा धक्का लागल्यानंतर राजेश शृंगारपुरेंना खालून एक जण असं हे करतात हा, आणि ते झाल्यानंतर की माझा चुकून धक्का लागला पण माझा अचानक तोल गेला आणि सेम टू सेम जशी राजेश शृंगारपुरेंचं कंडिशन झालं तसं माझं झालं. हा, नाही ते म्हणजे खूप एन्जॉय केलं, सगळ्या गोष्टी खूप एन्जॉय केल्या.
आता राजेश शृंगारपुरे असतील किंवा नागेश भोसले स्वतः एक चांगल्या दमाचे दिग्दर्शक आहेत. या दिग्दर्शकांना तुम्ही दिग्दर्शक म्हणून हाताळताना तुम्हाला काही त्रास झाला का किंवा कसं सहज केले?
नाही, सुरुवातीला तर माझ्यासमोर म्हणजे मला दडपण आलतं, पण ज्यावेळेस काम चालू झालं की त्यावेळेस सगळ्यांनी आम्ही एन्जॉय केलं, खूप मजेत काम झालंय.
नागेश भोसलेंनी तुम्हाला काही सजेशन केलं का की नाही हा सीन असा बसू शकतो, तसा बसू शकतो, असं काही इंटरफेअर वगैरे?
पण नाही, कुठल्याही गोष्टीत सरांनी इंटरफेअर केलं नाही, कारण त्यांनी ज्या गोष्टी पाहिल्या त्या त्यांना आवडल्या आणि राजेशजींनाही खूप आवडल्या सगळ्या गोष्टी, त्यांनी खूप सहकार्य केलं. नागेश भोसलेजींचंही खूप सहकार्य आहे याच्यामध्ये.
एकंदरीत सगळ्या मोठ्या स्टारकास्टला तुम्ही हाताळलं आहे आणि निश्चितच तुम्हाला ते सगळं आम्हाला चित्रपटाच्या पडद्यावर बघायला मिळेल. तुम्हाला मनापासून शुभेच्छा, आमच्या नेक्स्ट जनरेशन कडून, बॉलीवूड ब्रेकिंग कडून मनापासून शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार मतदार बंधू भगिनींनो.
ती अशी राघू मान्याची जोडी नाही राहिली.
माणूस आहे का भूत आहे? आणि म्हणायचं मतदान आम्हालाच झालं पाहिजे.
भ्रष्ट माणसं निर्माण करण्याचा कारखाना सुरू केला होता तुम्ही. तुम्ही तयार केलेली अभद्र माणसं तुम्हालाच संपवावी लागतील.
ही खुर्ची सुद्धा तुम्ही भ्रष्ट मार्गानेच मिळवली आहे ना?